हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. चल बाहेर ये, चल चल. तर आत्ता झाला शाळेचा टायमिंग. आज आहे गुरुवार. तर काल बुधवार होता, त्याच्यामुळं काल होता रेड कलरचा ड्रेस, आज आहे ब्ल्यू. तर बरं झालं परवा धुतला, तरी पावसाचं वातावरण आहे पण वाळला एके दिवसात. तर चला निघूया, 10 मिनटं बाकी आहेत. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आज टिफिनला काय दिलं रुद्रांशला, त्याचा आता रेनकोट घेतला आहे सोबत, पण नाही घातला. तर आज थोडीशी घाई झाली म्हणून रुद्रांशला आज साखर चपातीच दिली, कारण की रात्री झाला उशीर. हां, साखर आणि तूप. रात्री झाला मला खूप उशीर, कारण की रात्री 12 वाजले, नवीन TV जोडला होता, त्याच्यामुळं मग TV बघत बसले. आणि मग सकाळी ह्यांचा टिफिन ह्याचं आवरायचं, तर मग म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस साखर चपाती देते. तर चला अगोदर ह्याला ना स्कूलमध्ये सोडून येते. स्कूलमध्ये सोडलं आणि आत्ता म्हटलं चला आज घरातले ना भरपूर कामं राहिलेत. म्हणजे रात्री का उशीर झाला कारण की TV जोडली होती आणि मग नवीन शेगडी पण आणली, तर मग रात्री उशीर झाला म्हणून म्हटलं चला. आणि काल फरशा वगैरे राहिल्या होत्या सगळ्या, तर काल पुसायच्या म्हटलं तर नाही आवरलं, तर कपडे पण राहिलेत. तर म्हटलं आत्ता ह्याला शाळेत सोडलं 1 वाजेपर्यंत, म्हणजे आत्ता 10 वाजलेत, तर 1 वाजेपर्यंत म्हटलं आज सगळं काम आवरावं. म्हणजे दुपारी थोडंसं TV बघायला एकतर मला नाहीच टाईम भेटत आहे, एकतर व्हिडिओ काढायचे असतात, एडिटिंग करायचे असतात, रील्स बनवायचे असतात, आणि कधी खूप जास्त म्हणजे काम झालं किंवा झोप वगैरे नाही झाली तर मग एक अर्धा तास दुपारी थोडंसं आराम पण करत असते. तर म्हटलं चला आता अगोदर काय करायचं आहे की सगळं काम आहे ते आवरून घ्यायचे रुद्रांश स्कूलमधून यायच्या अगोदरच. चला फुलं घेऊया, थोडीशी पूजा पण राहिली माझ्या अजून. मस्त छान फुलं भेटले, कारण की पूजा राहिली असतात झाडाला, म्हणजे स्कूलमधून सोडून यायच्या टायमिंगला असतात, बरेच जण नेतात, त्याच्यामुळे काही राहत आहेत, काही संपलेले असतात, अजून थोडेसे आहेत पण वरती होते जरा. सो आज बनवणार आहे मी कारल्याची भाजी. तर त्याच्यासाठीच आता मी शेंगदाणे आहेत ते भाजून घेते. आणि रुद्रांशला टिफिनला तर काही तो कारल्याची भाजी घरी असेल तरी कशी तरी मी 2-3 घासं तरी खाऊ घालते, पण आता मग कारल्याची भाजी करायची म्हटलं की टिफिनला काहीतरी वेगळं द्यावं लागेल. तर म्हटलं चला आज बनवूयात बेसन पोळी, आणि ती पण ना फक्त म्हणजे त्याच्या एकट्यासाठीच बनवणार आहे. तर मग माझ्या सकाळी स्वयंपाक झाला, वांग कारल्याची भाजी बनवायला घेतली, परत वरण भात आणि चपात्या पण झाल्या. तर मग म्हटलं त्याच आता <laughs> मी म्हणजे पाटीतच पीठ मळवते, मला सोपं जातं. त्याच्यातच मी थोडंसं पीठ घेतलं, त्याच्यात थोडासा लसण, थोडीशी कोथिंबीर, पीठ, हळद आणि थोडंसं मीठ आणि अगदीच चिमूटभर म्हणजे तिखट, खूप जास्त नाही, पण एकदा बिना तिखटाची सवय लागली ना मग तिखट नको आहे. त्याच्यामुळं म्हटलं अगदी थोडंसं अगदी चिमूटभर तिखट पण टाकलं, मिक्स केलं आणि लगेच पोळी घेतली. म्हणजे अगदी 2 मिनटं लागत आहेत पोळीला, काय जास्त वेळ नाही लागत आहे. पण तरी पण शक्यतो मी आता म्हणजे रोलमध्ये ना भाज्या द्यायचा प्रयत्न करते, पण अशी एखादी भाजी असते की ती देता पण येत नाही आणि थोडीशी तिखट असेल, म्हणजे आम्हाला थोडीशी तिखट बनवतो आहे ना आणि त्याला थोडीशी तिखट लागली की मग तो खात नाही शाळेमध्ये गेला. आणि बेसन पोळी तर त्याचा फेवरेट म्हणजे फेवरेट रेसिपी आहे, त्याला बेसन पोळी खूप आवडती. त्या म्हटलं चला आज बेसन पोळी करूयात. तर आता रोज म्हणजे वेगवेगळं वेगवेगळं काहीतरी टिफिनला द्यावं लागतं, तेव्हा तो कसा तरी अर्धा रोल तरी खात आहेत. तरी माझ्याकडनं म्हणजे चॅनलवरती आपल्या प्रत्येक रेसिपीचा व्हिडिओ नाही पडत आहे, जो बनवला म्हणजे जो व्हिडिओ काढला तोच शक्यतो पडतो, जास्त करून नाही पडत आहे. आणि कसं होतं की डबल डबल आता हीच बेसनपोळीची एक रेसिपी आहे, सो मी ह्या वीकमध्ये बेसनपोळीचा रोल दिला त्याला, दुसऱ्या वीकमध्ये पण बेसनपोळीचा एक तरी रोल जातोच. मग कसं होतं की आत्ता पण हा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केला, परत पुढच्या आठवड्यात पण तोच व्हिडिओ म्हणजे अपलोड केला. त्याच्यामुळं मग मी म्हणजे डबल डबल शक्यतो नाही काढत, एखाद्या वेळेस होतं डबल डबल. पण म्हटलं चला आज बनवायची आहे बेसन पोळी. ह्याच्यात ना थोडीशी जिरे जरी घातले ना छान लागतात, पण म्हणजे आमची तर नाहीत खात, पण मला आवडतं थोडीशी. अगदी आपण जे तव्यावरती तेल टाकतो ना बेसन पोळी टाकायच्या आधी, त्यात अगदी थोडेसे जिरे टाकायचे, ते चांगले तडतडले की लगेच तेच सगळं तवा आहे तो फिरवून घ्यायचा आणि त्याच्या बेसनपोळी टाकली की म्हणजे पूर्ण बेसनपोळीला पण लागत आहेत आणि टेस्टीला पण छान लागत आहेत. पण आमची तर नाहीत खात, मला एकटीला बनवायची असेल ना तर मग मी तशी पण बनवते. आणि हिला काय झालं की ही एकच बेसनपोळी करायची होती मला, आणि कधी कधी पीठ पण खराब येतं, डाळीचं पीठ आहे, कधी कधी इतकं छान येतं की किती पण कागदासारखी जरी बेसनपोळी पातळ टाकली ना तरी पलटती. आणि ह्या पिठाला काय झालं काय माहीत, मी थोडीशी जाड टाकली तरी पण लवकर पलटतच नव्हतं. तर मग चला स्वयंपाक पण झाला, कारल्याची भाजी पण एकीकडे टाकली आणि बेसनपोळी आहे ती पण केली. म्हणजे आता ही बेसनपोळी आहे, आत्ता सकाळी अर्धी चपाती तर अर्धी बेसनपोळी भरवली किंवा थोडंसं कारल्याच्या भाजीतला जो मसाला आहे तो थोडा थोडा भरवला, तर अर्धी बेसनपोळी आणि अर्धी चपातीचा रोल शाळेत द्यायला सोपा जातो. आणि त्यांना तर प्रत्येक ह्याला म्हणजे रोलच आहे, म्हणजे असं टिफिनमध्ये थोडीशी वेगळी भाजी किंवा असं दुसरं स्नॅक वगैरे काहीच नाही जमत आहे, फक्त रोल म्हणजे रोलच. तर मग आता रोलमध्ये करायचं म्हटल्यावर जास्त पातळ भाज्या वगैरे असल्या तर त्या तर नाहीच भरवता येत. तर तरी पण मी कधी कधी थोडीशी सुकी भाजी असेल तर सॉस चपातीच्या मधल्या साईडला लावून, म्हणजे सॉस पण नाही जमत आहे, कारण की सॉस आणि जाम द्यायला मॅडमने सांगितले की ते दोन्ही पण द्यायचं नाही, कारण की हात पण भरवता आहेत आणि तोडता येत नाही व्यवस्थित लहान मुलांना, त्याच्यामुळे.
तर मग मी काय केलं, चपातीच्या मधल्या पडद्याला थोडंसं सॉस लावला वरतून, म्हणजे एखादी थोडीशी भाजी असेल ना, मसाला वगैरे थोडासा लावून तो पण कधी कधी रोल देते. तर आता बेसन पोळी झाली आणि आत्ता टाकत होते कारल्याची भाजी. तर शेंगदाणे भाजून गार झाले, मस्त मसाला वगैरे काढला, मिक्सरला लावून घेतले आणि म्हटलं चला एकीकडे भाजी शिजती आणि तोपर्यंत मग बाकीचं राहिलेलं काम पण आवरते. म्हणजे शाळेत जायला जास्त उशीर पण नाही होत आहे. आणि शाळेत जायच्या अगोदर माझे भांडे वगैरे झाले ना, तर मग तिथून आल्यावर कपडे किंवा फरशा वगैरे राहिल्या तर मग पटकन होत आहेत. तर चला आता भाजी पण झालीच म्हणायची. तर तुम्हाला आजचा ब्लॉग्स, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आज कारलं थोडंसं वेगळ्या पद्धतीमध्ये बनवते, म्हणजे भरूनच बनवत होते पण कारले थोडेसे जास्त घेतले होते. म्हटलं जाऊ दे, एक अर्धं कारलं ठेवलं ना तरी पण ते परत खराबच होऊन जातं. आणि किती पण फ्रेश माल आणला ना समजा आत्ता, तर आत्ता एक दोन कारले ठेवले तरी खराब होत आहेत, म्हणून म्हटलं जाऊ दे, एक आहे सगळेच कारले आहे ते सगळे करून एकाच टायमिंगला बनवलं. थोडीफार राहिली रात्रीच्याला तरी राहू दे म्हटलं. पण 2-3 वेळेस असं झालं की मी कारले आणायची, त्यातले एक दोन ठेवायची, त्याला लगेच असं कापूस धरल्यासारखं होतं, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे. तर चला भाजी पण झाली आणि आता सगळं आवरलं. रुद्रांशला शाळेत सोडायला कधी कधी तर टिफिनला म्हणजे दुसरं काही नाही ना झालं तर मग साखर आणि तुपाचा रोल पण देत असते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.